बांधला. तुम्ही कोविडचा काळ आठवा, कोविडच्या काळामध्ये कुणी सुद्धा त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये आपण पाहिलं की काकाजी शिवाय आमच्याशिवाय कोणी तिथं काम करायला नव्हतं, कुणी तिथं इंजेक्शन देण्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी नव्हतं. हे जे लोक आज आपल्याला विरोधात भाषण करत सुटलेत, हे लोक त्यावेळेस कुठं होते? काय काम यांनी दवाखान्याच्या बाबतीतले केले? किती लोकांना ऍडमिट करून घेण्याचा यांनी यांच्या 25 वर्षामध्ये प्रयत्न केला? स्वतःची निवडणूक लागली की लोकांसमोर यायचं आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि नगरपालिकेला मतं मागायचे, असं काम त्यांनी केलं. जे समोरचे उमेदवार आहेत त्या समोरच्या उमेदवाराला आपण तिथं दोनदा नगरसेवक केलं विमलताईंनी, दोनदा विमलताईंनी त्यांना नगराध्यक्ष केलं आणि विमलताई वारल्यानंतर आपण त्यांना उमेदवारी पक्षाकडून घेऊन दिली आणि त्यांना आपल्या सर्व जनतेनं तिथं आमदार करण्याचं काम केलं. आमदार झाल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिला धोका हे आपल्या कुटुंबाला दिला. आपल्या कुटुंबाला राजकीयदृष्ट्या धोका देण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न त्यांनी करत राहिले. आणि आज सुद्धा ते गेल्या 5 वर्षापासून अत्यंत द्वेषानं, तुम्ही आज बघा की हे सगळे लोक जे एकत्र आले त्यांच्या एकत्र येण्यामागचं कारण फक्त द्वेष आहे. विकासाच्या मुद्द्यावरती ते बोलू शकत नाहीत, केलेल्या कामाच्या विषयात ते बोलू शकत नाहीत. मग त्यांचं बोलायचं कशावर, तर त्यांनी फक्त द्वेषावरती बोलायचं. जे उमेदवार एक शिकलेली स्त्री, सुशिक्षित स्त्री जी गावाचा बदल करू इच्छिते, मतदारसंघाचा बदल करू इच्छिते, तिचं राजकारण संपावं, त्या घराचं राजकारण संपावं म्हणून हे सगळे द्वेषापोटी एक झाले, कामापोटी एक झालेले नाहीत. कामापोटी एक झाले असते तर त्यांनी कामाचे भाषण केले असते, द्वेषाचे भाषण केले नसते. पण हे लोक खालच्या पातळीवरती जाऊन द्वेषाचं भाषण करायले. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की आपण सर्वांनी ह्या गोष्टीचा विचार करा. तुम्ही आमच्या कुटुंबाला 25-30 वर्ष मोठ्या मनानं ह्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. तुम्ही मोठ्या मनानं आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. काही आमच्याकडून काम करताना कमी जास्त झालं असेल तर वेळोवेळी गल्लीतल्या गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी आम्हाला त्या सूचना केल्यात की हे काम असं झालं पाहिजे, ते काम तसं झालं पाहिजे, आणि त्या सूचनाचं पालन करून आम्ही ते प्रयत्न पूर्ण काम करण्याचा या ठिकाणी केलेला आहे. मला आपल्याला सांगायचं की समोरच्या उमेदवारावरती आपल्याला खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची नाही, पण आपल्याला या ठिकाणी काम करताना काम करणाऱ्या माणसाला निवडून देणं महत्वाचं आहे. नमिता मुंदडाच्या माध्यमातून काम करताना गावाचा बदल घडणं महत्वाचं आहे आणि हा बदल होताना आपल्याला दिसतोय. आज आपल्याला आपल्या अंबाजोगाई शहरामधले मेन रस्ते झाले, लहाने सहाने 38-39 रस्ते झाले. भविष्यामध्ये प्रत्येक घरापुढे आपल्याला सिमेंट रस्ता करायचा आहे. भविष्यामध्ये चांगलं पाणी प्रत्येक घरापुढे आपल्याला द्यायचंय आणि हे द्यायचं असेल तर ह्या राज्यामध्ये चांगले काम करणारे आमदार निवडून आले पाहिजेत, आपल्या मतदारसंघामध्ये चांगले काम करणारे आमदार निवडून आले पाहिजेत. म्हणून आपण सर्वजण पुढचे 3 दिवस आपले जिथं कुठं मित्र असतील, नातेवाईक असतील, त्या सर्वांना फोन करून सांगितलं पाहिजे की बाबा काम करणाऱ्या आमदाराला आपण निवडून द्या, नमिता मुंदडांना मत द्या. भारतीय जनता पक्षानं पंकजाताईंनी त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी शक्ती उभा केलेली आहे. आज महाराष्ट्रातल्या सगळ्यात तरुण आमदारापैकी आपल्या मतदारसंघाचा आमदार आहे आणि सर्वात सुशिक्षित आमदारापैकी आपल्या मतदारसंघाचा आमदार आहे. ही ओळख आपल्याला या ठिकाणी करून द्यायची नाही.
कारण त्या ठिकाणी त्या ओळखीमुळे आपल्या मतदारसंघाचा बदल आणि आपल्या मतदारसंघाचा कायापलट होणार आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वजण नमिता मुंदडांना आशीर्वाद द्या. नमिता मुंदडांना मत देणं हे म्हणजे अंबाजोगाईच्या विकासाला मत देणं आहे. अंबाजोगाईच्या सर्व धर्म समभाव हे जी आपली संस्कृती आहे त्या संस्कृतीला मतदान देणं, एवढेच तुम्हाला मी विनंती करतो. वेळेअभावी मी आपल्या सर्वांना जास्त संवाद या ठिकाणी करू इच्छित नाही, तर म्हणून आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला भारतीय जनता पार्टी महायुती मित्र पक्षाचे उमेदवार नमिता मुंदडा यांच्या नावासमोरचं जे कमळ चिन्ह आहे, कमळ चिन्हासमोरच्या कमळा चिन्हावरच्या बटनावरती आपण तिथं शिक्कामोर्तब करावा. ते बटन दाबून आपण त्यांना आशीर्वाद द्यावा आणि त्यांना विधानसभेमध्ये परत एकदा काम करण्याची संधी द्यावी, एवढेच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण सन्मानपूर्वक बोलूनच त्या ठिकाणी त्यांचं काय चुका असतील ते आपण लोकांसमोर मांडतो, पण हे लोक खालच्या पातळीवरती जाऊन बोलतायत. तुम्ही आज विचार करा की अंबाजोगाई नगरपालिका गेल्या 20-25 वर्षापासून एका विशिष्ट लोकांकडे इथं आहे. का आपल्या गावातले प्रश्न सुटू शकले नाहीत? आज 25 वर्षापासून आपल्या गावामध्ये नगरपालिकेचं असं एकही काम नाही. कुठं गार्डन नाही, दवाखाना नाही, नगरपालिकेनं कधी स्वतःचं काही एखादा प्रोजेक्ट उभा केलाय असं काही नाही.